आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंगळवारी आहे हरतालिका पूजन. हरतालिका पूजन म्हणजे पार्वती देवीने महादेवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी जे व्रत केलं होतं त्या व्रताला हरतालिका पूजन म्हणतात. पार्वती देवीने हे व्रत अतिशय मनोभावे केल्यामुळे भोलेनाथ या व्रतामुळे पार्वतीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीचा स्वीकार पत्नी म्हणून केला. त्यामुळे बघा, हरतालिका व्रत हे पार्वती आणि शिवशंभो शंकर यांना समर्पित आहे. आणि आपल्याला मंगळवारी हरतालिके दिवशी पार्वती देवीला म्हणजेच आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अवश्य अर्पण करायची आहे. अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात पार्वतीचे रूप आहे. त्यामुळे आपण अन्नपूर्णा देवीला ही वस्तू हरतालिकेच्या दिवशी नक्की अर्पण करायची आहे. बघा, हरतालिकेच्या दिवशी उपवास करण्याला त्याचबरोबर या दिवशी हरतालिकेचे पूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी शक्य असेल तर तुम्ही उपवास करा, पण उपवास करणं तुम्हाला शक्य नाही आहे किंवा तुमचं वय जास्त आहे किंवा तुम्ही आजारी आहात, गरोदर आहात किंवा तुम्हाला काही कारणांमुळे ते शक्य नाही आहे, लहान मुलं आहेत, तर तुम्ही या दिवशी शिवपूजन करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला घरातील अन्नपूर्णा देवीला मात्र ही वस्तू अवश्य अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण हरतालिका तृतीयेला म्हणजेच हरतालिका पूजन दिवशी जर अन्नपूर्णा देवीला अर्पण केली तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, भरभराट सर्व काही येते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि त्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि येणारे वर्ष आपल्याला सुख, समृद्धी, भरभराटीचे आणि प्रगतीचे जाते. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे. महिलांनी ही वस्तू अर्पण करायची आहे. आता ही वस्तू कोणती आहे ते सांगण्यापूर्वी हरतालिके दिवशी महिलांनी कोणती कोणती कामे अवश्य करायची आहे हे मी तुम्हाला सांगते. हरतालिका पूजना दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे कच्चे दूध टाकायचे आहे आणि गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी महिलांनी काळ्या रंगाचे, पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत, तर शक्यतो हिरव्या रंगाचे, लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे आणि सकाळी आपल्याला लवकरच हरतालिकेचे पूजन करून घ्यायचे आहे. आपली नित्य देवपूजा जी आहे तर ती करायची आहे. देवघरामध्ये आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून आपल्याला वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा, आपला जो ओटा आहे, गॅस आहे, तर त्याचं पूजन करायचं आहे. कारण हरतालिका पूजन म्हणजे पार्वती माता आणि भोलेनाथांचंच पूजन असतं आणि आपल्या देवघरामध्ये जी अन्नपूर्णा माता असते तर ती म्हणजे साक्षात पार्वती असते. त्यामुळे बघा या दिवशी मंगळवारी आपल्या ओट्याचं पूजन करायला, गॅसचं पूजन करायला अजिबात आपल्याला विसरायचं नाही. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. मुख्य दरवाजावर आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. या गोष्टी आपल्याला अवश्य करायच्या आहेत. आता बघूया हरतालिका पूजन दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला कोणती वस्तू अर्पण करायची आहे. उपाय करताना तुम्ही देवघरातला दिवा लावून घ्या, धूप अगरबत्ती लावा, वातावरण प्रसन्न करा आणि मग उपाय करा. आता आपल्याला काय करायचं आहे तर अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची आहे. एका ताम्हणामध्ये ती घ्या. मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा एखाद्या ताम्हणामध्ये आपल्याला ही मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे किंवा जिथे आपण शिवपिंड ठेवतो तिथेच ही मूर्ती ठेवली तरी चालेल. त्याचबरोबर देवघरातल्या शिवपिंडीचे देखील आपल्याला पूजन करायचे आहे. दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे अन्नपूर्णा देवीला देखील अभिषेक करून तिथे आपल्याला शिवपिंडीच्या डाव्या बाजूला तिथे अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे तर सप्तधान्य घ्यायचं आहे. यामध्ये तांदूळ, हिरवे मूग, मूग डाळ, त्याचबरोबर हरभरा डाळ आणि तूर डाळ अशा तुम्ही डाळी घेऊ शकता. ज्या तुमच्याकडे असतील डाळी त्या तुम्ही घेतल्या तरीही चालेल. तर असं सप्तधान्य घ्यायचं आहे आणि सप्तधान्याने तुम्हाला काय करायचं आहे, देवीला अभिषेक करायचा आहे. म्हणजे हे सप्तधान्य तुम्हाला देवीला अर्पण करायचं आहे. देवीच्या म्हणजे अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत तुम्हाला हे सप्तधान्य जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. खाली ताम्हण घ्या आणि त्या ताम्हणामध्ये मूर्ती ठेवा. आता बघा त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर मोगऱ्याचा गजरा आपल्याला अवश्य अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचा आहे. तिथे तुम्ही समोर ठेवला तरीही चालेल. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, हे करत असताना एक लाल कापड तुम्ही घ्या आणि तिथे समोर देवीला तुम्ही अशा प्रकारे मोगऱ्याचा सुवासिक गजरा जो असतो तर तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर बघा एक तुम्हाला मेहंदीचा कोन, त्याचबरोबर 5 हिरव्या बांगड्या या अर्पण करायच्या आहेत आणि हळद कुंकू यांचा करंडा जो आहे तर तो तुम्हाला देवीला तिथे अर्पण करायचा आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल, सुवासिक मोगऱ्याचा गजरा, हिरव्या बांगड्या 5, त्याचबरोबर हळद कुंकवाचा करंडा आणि मेहंदीचा कोन एवढं साहित्य तुम्हाला तिथे ठेवायचं आहे.
आणि तुम्ही या दिवशी अन्नपूर्णा देवीची ओटी देखील भरायची आहे. ओटीमध्ये नारळ, ब्लाऊज पीस, खण हे तुम्ही ठेवू शकता. तर अशी ओटी देखील तुम्ही भरायची आहे. तर हे साहित्य आपल्याला तिथे अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचं आहे. आणि तिथे आपल्याला नैवेद्यामध्ये 5 फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये सफरचंद, केळी, पेरू, सीताफळ, चिकू यांसारखी फळं तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर आपल्याला हे साहित्य तिथेच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हे जे साहित्य आहे, जे शृंगाराचं साहित्य आपण अन्नपूर्णा देवीला अर्पण केलं आहे, ते तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा त्या लाल कापडामध्ये बांधून एखाद्या लक्ष्मी मंदिरामध्ये ते तुम्ही अर्पण करून येऊ शकता. आणि जी फळं आहेत ती थोड्या वेळाने तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. पण अन्नपूर्णा देवीला या ज्या वस्तू आहेत मी सांगितलेल्या त्या हरतालिके दिवशी नक्की अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीला हळद, कुंकू हे अर्पण करायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे बघा, कारण हा जो दिवस आहे तर तो सौभाग्याचा किंवा सौभाग्याचा सण म्हटलं जातं याला. हरतालिका पूजन म्हणजे सौभाग्याचं ते व्रत आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या घरातील देवघरातील अन्नपूर्णा देवीला या वस्तू अर्पण करायला विसरू नका. मोगऱ्याचा सुवासिक गजरा देखील आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे आणि बाकीचं जे मी साहित्य सांगितलं ते देखील नक्की तुम्ही अन्नपूर्णा देवीला अर्पण करा. बघा, हरतालिकेच्या पूजना दिवशी अन्नपूर्णा देवीला या वस्तू जर तुम्ही अर्पण केल्या तर अन्नपूर्णा देवीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला राहतो, आपल्या घरावर राहतो आणि त्याचबरोबर पतीची चांगली प्रगती होते आणि पतीचे जे काही कामं अडत आहेत ती देखील मार्गी लागतात आणि अखंड सौभाग्याची प्राप्ती आपल्याला होते. त्यामुळे सगळ्या महिलांनी या ज्या वस्तू आहेत त्या नक्की अन्नपूर्णा देवीला अर्पण करा. जे सप्तधान्य आहेत ते तुम्ही पक्ष्यांना देऊ शकता किंवा पाण्यात तुम्ही वाहत्या पाण्यात ते विसर्जित केले तरीही चालेल. नक्की हा उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.